सोयीस्कर झाली आपली.
सोयीस्कर झालं.
हो, मशीनपेक्षा म्हणजे खाली ठेवायची जरूरत नाही.
म्हणजे
हे ओलावा हे रिमोट एकशे वीस फुटावरून कॅच करतो.
रिमोटमुळं एकशे फूट एकशे वीस फुटावून कॅच करते.
एक हो हो. आता मी नाही का ते माझा झाड ते आहे बसाचा उठाचा, तिथून चालू बंद तिथून करतो मी.
मंडळी शेत हो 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 बरोबर बरोबर, म्हणजे जागा ठीक आहे.
हो, हे माझा झाड.
याच्यात चालू बंद करण्याची सिस्टीम आहे, तुम्ही पाहू शकता.
हा,
त्यानंतर दुसरा आहे हाय पॉवर लो पॉवरचं बटन इथे दिलेलं आहे. हे हाय पॉवर लो पॉवरचं बटन दिलेलं आहे.
इथं हा
हे अलाराम चालू बंद करायचं बटन आहे. त्यानंतर हे पॉवर ऑन म्हणजे चालू बंद करण्याचं, हे बारा घंटे चोवीस घंटे. आता सध्या मशीन आपण चोवीस घंट्यावर करून ठेवलेली आहे. बारा घंट्याचा अर्थ काय, समजा बटन जर आपण वर करू आणि बारा घंट्यावर ज्यावेळेस आपण हे मशीन करू, इथे दिसते तुम्हाला बारा घंटे मशीन रात्री ऑटोमॅटिक चालू होते. म्हणजे ज्यावेळेस सूर्यप्रकाश नसते त्यावेळेस मशीन आपोआप चालू होते आणि सकाळी सूर्यप्रकाश सोलर प्लेटवर सूर्यप्रकाश पडला की मशीन आपोआप बंद होऊन जाते.
नसते तेव्हा चालू होते. हा हो, बंद होत, गरज नाही.
म्हणजे दिवसा तुम्हाला शेतात जाण्याची गरज नाही. ठीक आहे, अशा पद्धतीचा आहे. आता याच्यात सोलर प्लेट ची जे पिन आहे ते खुपसण्यासाठी एक सॉकेट दिलेलं आहे, त्याने बॅटरीसाठी एक सॉकेट दिलेला आहे.
हो
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, इथं लाईट जे आहे, एक लाईट सुद्धा आपण मशीन सोबत देतो. ठीक आहे, अशा पद्धतीने लाईट लावण्यासाठी सुद्धा इथं सॉकेट दिलेलं आहे.
हो, ते बी आहे ना. पुन्हा माझ्या घरी आता दोन दिवस लाईन नव्हती तर मोबाईल याच्यावर चार्जिंग केला मी ना.
हो, अच्छा, मोबाईल इथून चार्ज करून नेला.
हां, मोबाईल मोबाईलचं बी आहे याच्यावर.
अच्छा अच्छा, म्हणजे झंझटच नाही.
हो, झंझटच नाही.
म्हणजे तुम्हाला जर बरेच वेळ शेतात राहायचं असेल तर तुम्ही इथंच मोबाईल चार्ज करून इथंच राहू शकता.
हा,
मंडळी, Agri Power तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सगळ्यात पहिली रिमोटवर चालणारी मशीन. त्यासोबतच जी पेटी आहे, म्हणजे तुमच्या शेतात जे मशीन चोरी जाण्याची जी भीती आहे ती भीती आम्ही इथं तुमची दूर करून टाकलेली आहे, कारण ते नटामध्ये मागं फिट करता येते पिल्लरला. ठीक आहे, अशा पद्धतीची मशीन आपण बनवलेली आहे. या मशीनमध्ये जिथं बॅटरीसुद्धा फिट होते, वरती मशीन बसवलेली आहे. आणि यामध्ये मग काय काय खासियत आहे ते आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. आणि रिमोटवर चालणारी मशीन असल्यामुळे मी चालू करून दाखवतो पहा, तर मशीन तिथं चालू झालेली आहे. ठीक आहे, हे जे तुम्हाला टिऊ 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 दिसत आहे, लाईट निळा चालू बंद चालू बंद दिसते, याचा अर्थ मशीन तुमची चालू झालेली आहे. आणि आता आपण काय करूया, हे मशीनबद्दल डिटेल माहिती आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. दादा राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. माझं नाव लक्ष्मण थवरू राठोड, राहणार पिंपरी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, पोस्ट दहेली.
हो, मशीन घेऊन किती दिवस झाले?
मग तीन महिने झाले.
तीन महिने झाले.
हो, एक नंबर.
कशी चालू आहे मशीन सध्या? एक नंबर.
हो, नाही, जनावरचा बसवली तेव्हापासून तर काही त्रास नाही झाला.
काही जनावरांचा त्रास? काहीच नाही, बिलकुलच नाही.
नाही, काहीच नाही.
ठीक आहे, तर आता मशीन तुम्ही किती रुपयाला घेतली होती?
हे अकरा हजार तीनशे पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाची घेतली होती, बरोबर आहे.
हो,
मग हे पेटीचा वेगळा भाव लागला का हे सगळं आलं त्यात?
नाही नाही, हे सगळं त्याच्यात नाही झालं. खाली मशीन आम्हाला ॲग्रो पॉवरवाल्यांनी सांगितलं होतं ते फक्त मशीन जर घेशील तर नऊ हजार पाचशेमध्ये आहे म्हणून.
हो, नऊ पाचशेलाच पडते. हो हो,
हो, तर हे अठराशे रुपये त्याचे पेटीचे जास्त झाले.
ठीक आहे.
पण हे जे आपली पेटी आणली आपण तर चांगली सोयीस्कर झाली आपली.
हो, सोयीस्कर झालं म्हणजे.
हो, मशीनपेक्षा म्हणजे खाली ठेवायची जरूरत नाही. हे ओलावा हे ते त्याची झंझटच नाही आहे कुठंच नाही.
हो, म्हणजे उचलून याची गरज नाही पावसाळ्यात, बरं, म्हणजे पावसाळ्याची भीती नाही ना याला,
हो, पावसाळ्यात भीती नाही. वर वर आहे ते काही टेन्शन नाही, चोराची भीती नाही.
चोराची भीती नाही. ठीक आहे.
हो,
आणि ह्या पेटीमुळं जे आता त्याला लुक आलेला आहे ते चांगला आहे आणि मशीनला हात लावायची गरज नाही रिमोटमुळं.
चा एक नंबर. हो, रिमोट.
तर मंडळी आता हे पेटीसुद्धा लॉक करून दाखवते. पेटीला लॉक आहे म्हणजे चोरी जाण्याची बिलकुलच भीती नाही आणि आतमध्ये पाणी वगैरे जाण्याची भीती नाही. याला अशी चाबी आहे आणि हे झालं तुमचं पेटी लॉक. ठीक आहे, फिरवा इकडं. हां, बस झालं. हां, ठीक आहे.
हम्म झालं.
आता हे झाकण सुद्धा लॉक झालेलं आहे आणि रिमोटमधून तुम्ही हे पारदर्शक आहे तिथं चालू बंद करू शकता.
पहा आता चालू बंद करू करून दाखवतो हा.
हो हो दाखवा.
झाली चालू, कटकट आवाज चालू झाली.
हो, चालू झाली. हो
हो. आणि हे इथूनच नाही, आपण आता जवळ आहो
हा
तर आपण इथून ते एकशे वीस किलोमीटर एकशे वीस फुटावरून आपली कॅच करते रिमोट.
सुद्धा कॅच करते.
हो हा, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्याकडून रिमोट पाण्यात पडला, हरपला तर ॲग्रो पॉवरवाले हे रिमोट बनवून देतात.
ठीक आहे, ठीक आहे. हा बनवून देतात आहे की नाही?
हो, असं सांगितलेलं आहे आपल्याला ऋषिकेश मारपाते सरांनी.
अच्छा अच्छा अच्छा. हो,
हा, हरवला तर फक्त बनवून भेटून जाईल म्हणून.
बरं बरं.
याच्या बॅच नंबर घेऊन जावं लागते आपल्या पेटीचं, ते त्यानुसार ते बनवून देणार आहे.
हो हो हो, बरं. तर मंडळी आपल्याजवळ ज्या तुम्हाला सांगितली रेंज जी आहे साडेसहा हजारावाली, तर बॅटरी सोलर प्लेट मशीन साडेसहा हजार रुपयात तीस एकर एरिया कव्हर करते आणि एक वर्षाची गॅरंटी, बॅटरीची गॅरंटी सहा महिने. त्यानंतर दुसरी मशीन आहे आपल्याला नऊ हजार पाचशे रुपयाला, त्या तिथे बॅटरी सोलर प्लेट मशीन दीड वर्षाची गॅरंटी तीनही पीसची. त्यानंतर साडेदहा हजार रुपयात एक मशीन येते, सत्तर एकर एरिया कव्हर करते, बॅटरी सोलर प्लेट मशीन दोन वर्षाची गॅरंटी, फक्त साडेदहा हजार रुपयातनी, बॅटरीची गॅरंटी दीड वर्ष. तर अशा पद्धतीनं कोणती मशीन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला पेटी लागत असेल त्यात अठराशे रुपये ॲड होतील आणि त्यासोबत रिमोटसुद्धा येईल आणि चोरीची भीती सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती तुमची कमी होऊन जाईल. तर मंडळी तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर नंबर तर मी दिलेलाच आहे. धन्यवाद, धन्यवाद दादा.